नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मॅथ्स या विषयाचा तास घेणार आहोत. सेमीच्या मुलांचा, सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. यापूर्वीच आपण मराठी मीडियमच्या मुलांसाठी गणिताचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आजच्या तासाला आपण इयत्ता आठवीची पायाभूत चाचणीची सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा मॅथमॅटिक्सचा क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी आपली जुलै महिन्यामध्ये घेतली जाणार आहे आणि त्यासाठी ही क्वेश्चन पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. आपल्या वहीत ती गणितं सोडवा, म्हणजे आपला व्यवस्थित सराव होईल आणि असेच प्रश्न आपल्याला परीक्षेला नक्कीच येणार आहेत. त्यानंतर वर्षभर होणाऱ्या इयत्ता आठवीच्या गणित विषयाच्या किंवा इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता आठवीची प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता आठवी गणित पायाभूत घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. यानंतर आपण सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणीचा मॅथमॅटिक्सचा सुद्धा क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांच्या दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. तीन गुणांसाठी, पाच गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी पाच रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. योग्य पर्याय बघा ते सर्व. पुढीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या आहे? शून्य पॉईंट तीन बी पर्याय. पाय बरोबर किंमत किती? बावीस सप्तमांश. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी मदत होईल. तिसरं, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता आठ कोन तयार होतात. पुढचं, जर चार एक्स बरोबर चौसष्ट असेल तर एक्सची किंमत तीन. उदाहरण सोडून मग उत्तर शोधायचे. पाचवं, वजा एक कंसाचा चौथा घात वजा एक्स वजा एक आणि कंसाचा वजा चौथा घात, सोपं रूप द्यायचं आहे आणि उत्तर काढायचे, ते उत्तर येतं एक. त्यानंतर बी भाग बघा, योग्य जोड्या लावा पाच गुणांसाठी.
नैसर्गिक संख्या सी हा गट बरोबर आहे, पूर्ण संख्या ए, पूर्णांक संख्या बी, परिमेय संख्या ई, अपरिमेय संख्या डी. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, पुढीलपैकी कोणतेही पाच उपप्रश्न सोडवा. दहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा पहिलं, वजा सात वजा दोन या संख्येमधील लहान मोठेपणा ठरवा. दुसरे, नऊ छेद सदोतीस ही परिमेय संख्या दशांश रूपात लिहा, ती येते शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीस. बघा या ठिकाणी उत्तर दिलेले आहे. या पद्धतीने ही मांडणी कंप्लीट करायची आणि उत्तर काढायचं आहे. बघा व्यवस्थित. नंतर पुढचं उदाहरण, कोन एक्स कोन वाय कोन एक्स यांची मापं काढायची आहेत आपल्याला. एक्स वाय आणि झेडची मापं बघा ती काढून दाखवलेली आहेत. उदाहरण आपल्या वहीत लिहा. पुढचं आहे परिमेय घातक रूपात व्यक्त करा. एकशे एकवीसच्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. बी आहे तीनशे चोवीसच्या चौथ्या मुळाचे वर्गमूळ. त्यानंतर पाचवं आहे सातशे एकोणतीस या संख्यांचे घनमूळ काढा. त्यानंतर सहावं आहे तीन वर्गमुळात सातशे एकोणतीस बरोबर नऊ. हे उदाहरण सोडवायचे या पद्धतीने. त्यानंतर सेमीच्या विद्यार्थ्यांचे क्वेश्चन पेपर मॅथमॅटिक्सची क्वेश्चन वन पाच गुणांसाठी, चूज the correct answer. पाच रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यातलं अचूक उत्तर आपल्याला शोधायचे. बघा ते या ठिकाणी शोधून दाखवले आणि पर्याय या ठिकाणी चौकटीत लिहायचा आहे. सर्व उदाहरणं व्यवस्थित आपल्या वहीत लिहून ठेवा आणि सोडवण्याचा सराव करा, म्हणजे आपल्याला पेपरमध्ये जास्त मार्क्स मिळतील. बी भाग आहे मॅच the pair पाच गुणांसाठी.
बघा, ते जोड्या लिहून दाखवलेले आहेत. सी पहिल्याचं, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं बी, चौथ्याचं ई आणि पाचव्याचं डी. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू दहा गुणांसाठी आहे. दिलेली पाच उदाहरणं आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहेत. बघा, ती सोडून दाखवलेली आहेत. आपण ही वहीत सोडवा. त्यानंतर पुढचं तिसरं उदाहरण दिलेले आहे, ते या पद्धतीने सॉल्व करा. त्यानंतर चौथं उदाहरण, पाचवं उदाहरण. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची गणित आणि मॅथमॅटिक्सची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखी इंग्लिशची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.